डोक्यापासून पायापर्यंतच्या सर्व नसामधील दुखणे कायमचे बंद होतील. फक्त या दोन वस्तू पाण्यात भिजवून खा, सर्व दुखणे एका रात्रीत नाहीसे होणार. चाळीसी गाठल्यावर सकाळी उठल्याच्या नंतर कधी शरीरातून अगदी गळून गेल्यासारखं वाटतं, आतून शरीर पूर्ण जड झाल्यासारखं वाटतं आणि शरीरामध्ये एक वेगळाच थकवा येतो. अंगात अजिबात उठायचं बळ राहत नाही, असं वाटतंय पाया हातामध्ये ताकद उरली नाही. चालताना अंग अगदी ढिलसं वाटतं आणि मनात येतं की फक्त अंथरुणातच पडून राहावं. कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, रक्त कमी यासारखे जर आजार तुम्हाला झाले असतील तर यासाठी काय करावं याबद्दल रामबाण उपाय आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तुम्हाला फक्त या दोन वस्तू भिजवून खायच्या आहेत, तुमचे सर्वच्या सर्व आजार एका रात्रीत बरे होतील. फक्त खायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे ही पद्धत नक्की पहा. तुम्हाला सुद्धा कधी असं वाटतं का की शरीराच्या वेगवेगळ्या भागामध्ये थोडंसं दुखत राहतंय, मसल्समध्ये अगदी तणाव वाटतो, सांधे जड झाल्यासारखं वाटतात, अगदी अंगामध्ये हलकासा कडकपणा जाणवतो, तर हे सगळं वारंवार होत असेल तर याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असू शकतं. डोक्यापासून पायापर्यंतच्या सर्व नसामधील दुखणे कायमचे बंद होणार. फक्त या दोन वस्तू पाण्यात भिजवून खा, सर्व दुखणे एका रात्रीत नाहीसे होणार. चाळीशी गाठल्यावर सकाळी उठल्यानंतर कधी शरीरातून अगदी गळून गेल्यासारखं वाटतं, आतून शरीर पूर्ण जड झाल्यासारखं वाटतं आणि शरीरामध्ये एक वेगळाच थकवा येतो. अंगात अजिबात उठायचं बळ राहत नाही, असं वाटतं पाय हातामध्ये ताकद उरली नाही. चालताना अंग अगदी ढिलसं वाटतं आणि मनात येतं की फक्त अंथरुणातच पडून राहावं. कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, रक्त कमी यासारखे जर आजार तुम्हाला झाले असतील तर यासाठी काय करावं याबद्दल रामबाण उपाय आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तुम्हाला फक्त या दोन वस्तू भिजवून खायच्या आहेत, तुमचे सर्वच्या सर्व आजार फक्त एका रात्रीत बरे होतील. फक्त खायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे ही पद्धत नक्की पहा. तुम्हाला सुद्धा कधी असं वाटतं का की शरीराच्या वेगवेगळ्या भागामध्ये थोडंसं दुखत राहतंय, मसल्समध्ये अगदी तणाव वाटतो, सांधे जड झाल्यासारखं वाटतात, काही अंगामध्ये हलकासा तणाव, कडकेपणा जाणवतो, तर हे सगळं वारंवार होत असेल तर याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असू शकतं. त्यामुळे फक्त तुम्हाला या वस्तू पाण्यामध्ये भिजून खायच्या आहेत. यामध्ये सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल, ना कुठल्या तरी मोठ्या उपचारांची गरज पडेल किंवा आपल्याला टॉनिक किंवा विदेशी टॅबलेट सुद्धा घ्यायची गरज पडणार नाही. शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्या घरामध्येच उपलब्ध असलेल्या या दोन गोष्टी फक्त एकदा यूज करून पहा, ज्या अगदी स्वस्त दरामध्ये सहज मिळतात, परंतु तुम्हाला अतिशय फायदा मिळवून देणारा आहे. याचा रिझल्ट शंभर टक्के येत असतो. त्यामुळे फक्त पहा की या दोन गोष्टी कोणत्या आहेत. जर तुम्ही या दोन गोष्टी योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजेतवान, मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागतं. या दोघांची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिसायला अगदी साध्या आहेत, पण त्याचा परिणाम अगदी महागड्या ट्रीटमेंटपेक्षा कमी नाही. तुमचं वय चाळीस असेल, पन्नास असेल किंवा साठ पेक्षा जास्त असू द्या, तरी सुद्धा या दोन गोष्टी शरीरामध्ये पुन्हा एकदा तीच ताकद आणि तोच उत्साह भरून आणतात जी कधी काळी वीस, पंचवीस, तीसच्या वर्षामध्ये असते. या गोष्टी यातून शरीराला ऊर्जा देतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करतात, स्नायू पुन्हा सक्रिय करतात. जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेण्यास सुरू करता तेव्हा लगेचच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होते. कमकुवत झालेलं शरीर बळकट, तीव्र आणि सक्रिय झालेलं तुम्हाला जाणवू लागतं. या गोष्टी केवळ थकवा आणि अशक्तपणा दूर करत नाहीत तर शरीरामध्ये लपून बसलेल्या काही जुन्या दुखण्याच्या तक्रारी सुद्धा बाहेर काढून टाकतात, ज्यामुळे शरीरामध्ये साचलेली घाण म्हणजे टॉक्सिन्स नैसर्गिकरित्या बाहेर पडतात, अवयवांना परत ताजेपणा मिळतो आणि जे पोषणद्रव्य आधी मिळालं नव्हतं त्याची भरपाई हळूहळू व्हायला लागते. मग प्रश्न असा येतो की ह्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या केव्हा घ्यायच्यात? मग प्रश्न असा येतो की ह्या दोन गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या कशा प्रकारे घ्यायच्या आहेत किंवा केव्हा घ्यायच्यात, याचे सविस्तर उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समोर जाणून घेऊयात. यामध्ये पहिली गोष्ट सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे शेंगदाणे. तो शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आहोत, आपल्या घरातील भाज्यामध्ये तो वापरला जातो किंवा आपल्या शेंगदाण्याची चटणी सुद्धा आपण करून खात असतो. ते बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारात, रंगामध्ये किंवा आकारात आपल्याला आढळून येतात. पण ते घेणं म्हणजे कुठलेही शेंगदाणे घेणं नाही, तर ते खरेदी करत असताना देशी आणि लहान आकाराचा शेंगदाणा सगळ्यात जास्त फायदेशीर ठरतो. कदाचित तुम्हाला वाटेल की शेंगदाण्यासारखी एवढी स्वस्त गोष्ट काजू, बदाम, अक्रोड यापेक्षा जास्त उपयोगी ठरू शकते का? तर हो, हे सत्य आहे. जर का तुम्ही शेंगदाण्याचे सेवन ठराविक प्रमाणामध्ये योग्य वेळेस आणि नियमितपणे सुरू केलं तर ते तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि फायदेशीर टॉनिक बनू शकतं. आता आपण हाडापासून बघूया की जर गुडघ्यामध्ये सतत दुखणं, कमरेमध्ये कडकपणा किंवा हाडं ठिसूळ झालेले असतात किंवा हाडामधून नेहमी टणक असा आवाज येतो तर लक्षात घ्या तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता निर्माण होत आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूप उपयोगी ठरू शकतात, कारण त्यामध्ये भरपूर नैसर्गिक कॅल्शियम असतं जे हाडांना आतून बळकट करतं. इतकंच नाही तर शेंगदाण्यामध्ये मॅग्नेशियमही भरपूर प्रमाणामध्ये आढळून येतं, जे शरीरामध्ये कॅल्शियम नीट शोषलं जावं यासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणजेच आता तुम्हाला वेगळं महागडं मॅग्नेशियम सप्लिमेंट घेण्याची गरज नाही. मॅग्नेशियम फक्त हाडांसाठीच नाही तर आपल्या नसा, न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जासंस्थेसाठी सुद्धा अत्यावश्यक असतं. जर का तुमच्या हातपायामध्ये झणझण्या येत असतील, मुंग्या आल्यासारखं वाटत असेल, अशक्तपणा, थरथर किंवा बधिरपणा जाणवत असेल तर समजून घ्या की तुमच्या नर्व्हस सिस्टीममध्ये अशक्तपणा आलेला आहे. अशा वेळेस शेंगदाणं खाणं हे अत्यंत उपयुक्त आहे. स्वस्त आणि प्रभावी घरातच मिळणारा एक असा उपाय आहे. जर का तुमचे हात वारंवार बधीर होत असतील, अंगाला हलकासा झटका जाणवत असेल, स्नायूमध्ये दुखणं किंवा चालताना अंगात एक वेगळीच सनसनाटी वाटत असेल तर हे संकेत असतात की तुमचं न्यूरॉन्स कुमकुमत होत आहे.
जर का हात थरथरतात, वस्तू उचलताना कंपन येतंय, कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष लागत नाही, केस गळायला लागले आहेत किंवा डोळ्याची दृष्टी कमी होऊ लागली आहे, तर हे सगळं शरीरातील जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असल्याचे लक्षण असतं. शेंगदाण्यामध्ये vitamin B one, B six आणि बी ई चांगल्या प्रमाणामध्ये असतात, जे या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. व्हिटॅमिन ई हे अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे, जे शरीरातले फ्री रेडिकल्स नष्ट करत असतं. त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग, मुरुम कमी होतात आणि त्वचेला तसंच पेशींना ताजेपणा देतात. त्याचबरोबर शेंगदाण्यामध्ये झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम असे हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळे पोषणद्रव्य हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे शरीराची कार्यप्रणाली संतुलित ठेवतात. हे तुमच्या पचनशक्ती सुधारतात आणि शरीराला आतून बळकटी देतात. म्हणूनच जर तुम्हाला अन्न नीट पचत नसेल, गॅस होत असेल, अपचन किंवा बद्धकोष्ठतेची तक्रार नेहमी राहत असेल तर शेंगदाण्याचे सेवन हे तुमच्यासाठी अगदी योग्य आणि फायदेशीर उपाय आहे. आता विचार येतो की हे सगळं कधी आणि कसं घ्यायचंय आणि किती प्रमाणामध्ये घ्यायचंय आणि याच्याबरोबर कुठली वस्तू खायची ज्यामुळे शेंगदाण्याचा प्रभाव आणि त्याचा फायदा आपल्याला दुपटीने मिळू शकतो. तर ती वस्तू म्हणजे ते म्हणजे मनुका. तर मित्रांनो, तीच मनुका जी आपण वाळलेले द्राक्ष म्हणून वापरत असतो. ह्या मनुका वेगवेगळ्या रंगात आणि प्रकारात आपल्याला मार्केटमध्ये मिळत असतात. काही लोक पिवळ्या प्रकारच्या मनुका घेतात तर काही लोक गडद रंगाचे थोड्या मोठ्या आणि महाग मनुका घेत असतात. पण जर का तुमच्या घरी कुठलीही साधी मनुका असेल तरी तुम्ही तिचा वापर करू शकता, कारण ती सुद्धा एखाद्या औषधापेक्षा कमी नाही. शेंगदाणे आणि मनुके नेहमी कधी आणि किती प्रमाणात घ्यायचे तर याआधी हे लक्षात घ्या, मनुका हे आरोग्यासाठी किती जबरदस्त फायदेशीर आहेत. जर तुम्हाला रोज मनामध्ये तणाव, डोकं जड वाटत असेल, छोट्या छोट्या गोष्टीवर सतत विचार येत असतील, झोप लागत नसेल तर तुमच्या शरीरामध्ये हार्मोन्सचा समतोल बिघडलेला असतो. अशा वेळी मनुका हे अमृतासारखं काम करतं. मनुकामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. हे हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप खूप जास्त फायद्याचं असतं. जर का तुम्ही दररोज मनुका ठराविक वेळेला खाल्ला तर तुमचं हृदय बळकट राहतं आणि हृदयाशी संबंधित आजार जसं की ब्लॉकेज, उच्च रक्तदाब, हार्ट अटॅक यासारख्या समस्या दूर राहतात. मनुका शरीरामध्ये पोषण तत्वांची कमतरता भरून काढतो आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठतेने त्रासलेले असतात त्यांच्यासाठी तर खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि त्या गोडसर असतात, त्यामुळे खाणंही आपल्याला सोपं वाटतं. जर का तुमच्या पोटामध्ये वारंवार गॅस होण्याची समस्या असेल, छातीमध्ये जळजळ होत असेल, पोट जड वाटत असेल, कधी कधी दातामध्ये सुद्धा ताण जाणवतो, तर अशा सगळ्या त्रासामध्ये मनुका खूप आराम देतात. रात्री झोपताना पोटातला आम्ल गळ्यापर्यंत येतं आणि त्यामुळे तोंडाची चव जाते. ही सगळी लक्षणे गॅसमुळे होत असतात आणि अशा वेळेस सुद्धा मनुका उपयोगी ठरतो. त्याचबरोबर मनुका रक्त वाढण्यास मदत करतात, पण साखर वाढत नाही म्हणून ते डायबिटीज असणाऱ्यांसाठी सुद्धा एक सुरक्षित पर्याय मानला जातो. हाय ब्लड प्रेशर असणाऱ्यांनाही हा फायदा होतो. मनुका केस घनदाट आणि चमकदार बनवतात, चेहऱ्यावर उजळपणा आणतात, कारण त्यामध्ये भरपूर खनिज आणि जीवनसत्व असतात.
जे आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी अतिशय आवश्यक असतात. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मनुका आणि शेंगदाणे कधी आणि कसे खावेत? जर का तुम्हाला नेहमी अंग जड वाटत असेल, थोडं चाललं की थकवा येतो, सांधे आखडतात, स्नायूमध्ये ताण असेल, दुखणं जाणवत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी योग्य आहे. शेंगदाण्याचं प्रमाण ठरवण्याचा सोपा उपाय म्हणजे जितके शेंगदाणे तुम्ही एका मुठीमध्ये मावतील तितकं प्रमाण पुरेसं आहे. तुम्ही लहान असाल, मोठे असाल किंवा वयोवृद्ध असाल, प्रत्येकाने आपल्या मुठीनुसारच माप घ्यायचं आहे. मग एका वाटीमध्ये ते शेंगदाणे टाकायचे आहेत. आता मनुक्याबद्दल बोलून घेऊया. दहा ते बारा मनुके आपल्यासाठी पुरेसे असतात. ते फक्त स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीमध्ये भिजवून ठेवायचे असतात. त्याचवेळी शेंगदाणे सुद्धा पाण्यात टाका. जेव्हा हे दोन्ही भिजतात तेव्हा त्यामधलं पोषण ऍक्टिव्ह होतं आणि शरीरामध्ये लगेचच परिणाम दिसू लागतो. त्यातले विटॅमिन्स आणि मिनरल्स सकाळी खाल्ल्याच्या नंतर लगेचच काम करायला लागतात. म्हणून सकाळी उठल्याच्या नंतर सर्वात आधी ही भिजलेली मनुका आणि शेंगदाणे हळूहळू मात्र चावून खावे. मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून ते तुम्ही क्रश सुद्धा करून घेऊ शकता आणि ते ग्लासभर पिऊ शकता. हवं असेल तर शेंगदाण्याची साल तुम्ही काढून टाकू शकता, तशीच ठेवली तरी सुद्धा चालतं. हे सगळं तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार तुम्ही करू शकता. ते क्रश केलेलं पिणं नको वाटत असेल तर तुम्ही ते सलादमध्ये टाकून सुद्धा खाऊ शकता. पण जर हे रोज आणि नियमितपणे योग्य प्रमाणात घेतलं तर शरीरामध्ये अफाट फायदे होतात. ताकद भरपूर येते, रोजचा थकवा दूर होतो, नसामधील अडथळे नाहीसे होतात, गाढ झोप लागते आणि ताणतणाव, अस्वस्थपणा हळूहळू कमी व्हायला लागतो. पचनशक्ती सुधारते आणि पोट व्यवस्थित असतं. आणि पोट व्यवस्थित असलं की शरीरातील नव्वद टक्के त्रास आपोआपच कमी होत असतो. वय वाढलं की शरीरातलं प्रोटीन कमी होऊ लागतं आणि लघवी करताना जर त्यामध्ये पांढरा फेसासारखं काही दिसत असेल तर ते प्रोटीन बाहेर जातं याचं ते लक्षण असते. जेव्हा आपल्या शरीरामध्ये प्रोटीनची कमी भासते तेव्हा स्नायूंना अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या वृद्धांमध्ये जास्त प्रमाणात आढळून येते. म्हणून शेंगदाणे आणि मनुका यांचा हा घरगुती उपाय खूप प्रभावी ठरतो. हे केवळ स्नायूंना बळकट करण्यासाठी नाही तर संपूर्ण शरीराला आतून ताकद मिळवून देण्यासाठी आहे. तसेच शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता असेल तर तीही हळूहळू भरून निघते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय एकदम सोपा, स्वस्त आणि प्रभावी आहे. कोणताही माणूस कोणत्याही वयामध्ये हा उपाय सहज करू शकतो आणि त्याचे आपल्याला अफलातून जबरदस्त फायदे सुद्धा पाहायला मिळतात. म्हणून आता अजिबात वाट न बघता आजपासूनच याला रोजच्या सवयीमध्ये समाविष्ट करून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा. काही दिवसातच याचे परिणाम तुमच्या शरीराला जाणवू लागतील. त्याचबरोबर रोज थोडं चालणं आणि हलका फुलका व्यायाम करणं अजिबात विसरू नका. थोडी हालचाल, थोडा श्वासांचा व्यायाम याने भरपूर बदल घडून येऊ शकतो. प्रेक्षक मित्रांनो, तुम्ही कोणत्या शहरातून माझे व्हिडिओ बघत आहात ते कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि ह्या दोन वस्तू तुम्ही कोणत्या दिवसापासून सुरू करणार आहात ते सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.